Shri Swami Samarth. जर चुकूनही हात कापला तर देव वेदना होणारच ही गोष्ट निश्चित आहे, कारण चाकूचा स्वभाव हात कापण्याचा राहतो. मग दुखापत झाल्यावर आपला स्वभाव हा रडण्याचा असतो. आता तुम्हाला ते कसे समजायचे हे महत्त्वाचे नाही, परंतु जग चालते तुम्ही जे कर्म कराल तसे फळ मिळेल अशी एक जुनी म्हण आहे. म्हणजे चांगले कर्म केले तर चांगले फळ मिळेल आणि वाईट कर्म केले तर वाईट फळ मिळेल. आपण सर्वांनी हे ऐकले आहे, परंतु आपण या गोष्टीवर आतुर फारच कमी विश्वास ठेवतो, कारण आपल्या आपल्याला असे वाटते की आपल्याला चांगल्या कर्माचे फळ मिळत नाही किंवा हा आपल्या मनाचा भ्रम आहे, कारण आपण सत्य पाहू शकत नाही, वास्तविकता पाहू शकत नाही. पाहण्याचा क्षम करण कर्माचा नियम हा कर्माचे नियम स्वतःच्या मार्गाने कार्य करतो. तुम्हाला काय वाटते त्यावरून कर्माचे नियम बदलत नाहीत. आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे त्याचा कथेमध्ये तुम्हाला कर्माचा संपूर्ण समजेल, कर्म आपले जीवन कसे ठरवते आणि ही कथा समजून घेतल्यावर तुम्ही चांगले कर्म करून तुमच्या जीवनात कसे यशस्वी होऊ शकता ते सूत्रही कळेल. या कथेत हरवण्याआधी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग कथा सुरू करूया. एका शहरात एक व्यापारी राहत होता. तो व्यापारी खूप श्रीमंत होता. शहरातील बड्या उद्योगपतीमध्ये त्याचे नाव होते. नाव घेतले जात असे. त्या शहरातील त्याची ओळख होती. मग एके दिवशी एक शुभमुहूर्तावर त्यांना मुलगा झाला. तेव्हा त्या मुलाच्या जन्मानंतर व्यापारी खूप खुश झाला. त्यांनी मुलाचे नाव सोमनाथ ठेवले. पुढे आता त्याचा मुलगा मोठा होऊ लागला. त्याचा व्यवसाय हाती घेऊन आणि तो आपल्या शहरातील सर्वात मोठा व्यापारी बनला असे व्यापाऱ्याला वाटले. त्या व्यापाऱ्याने आपल्या मुलाला चांगले वाढवले. ते स्वतः सुशिक्षित असून त्याचा मुलगा सोमनाथही मोठा होऊन वडिलांच्या व्यवसायात हात पुढे करून खूप मोठी व्हायची संधी देत होता आणि लागला. आपल्या मुलाला असे काम करताना पाहून वडिलांना खूप आनंद झाला. मग जेव्हा सोमनाथ काही असा समजूतदार झाला तेव्हा त्या व्यापाऱ्याने आपल्या मुलाला सोमनाथ याचे एका सुंदर मुलीशी लग्न लावून दिले. सोमनाथलाही खूप आनंद झाला. खूप चांगले वाटले. सोमनाथ लग्नापर्यंत वडिलांसोबत व्यवसायात हात पुढे करत राहिला. पण नंतर अचानक सोमनाथामध्ये काही बदल होऊ लागले. त्यानंतर दिवसा तो त्याच्या मित्रासोबत फिरायला लागला. हळूहळू सोमनाथला खूप वाईट सवय लागली आणि तो रोज मित्रासोबत जुगार खेळू लागला.
लागला. सोमनाथ आता त्याच्या घरी राहत नव्हता. तसेच वडिलांच्या व्यवसायात कुणी मदत करणारं नव्हता. म्हातारपणामुळे वडिलांना व्यवसाय सांभाळता आला नाही आणि सोमनाथ हा व्यवसाय सांभाळण्यापासून दूर होता. वडिलांनी कमावलेले पैसे तो जुगारात खर्च करत होता. व्यवसायात कुणी सांभाळणार नाही या काळजी अभावी हळूहळू त्याच्या व्यवसायातही खूप नुकसान झाले. सोमनाथच्या वडिलांनीही सोमनाथला खूप समजावलं की मी एवढा मोठा उद्योग खूप कष्ट करून उभा केला आहे, त्यामुळे जुगार खेळण्याची ही घाणेरडी सवय सोडून दे. नाहीतर एक दिवस येईल जेव्हा तुझ्याजवळ काहीच उरणार नाही. तुला कोणीही साथ देणार नाही. मग तुला त्यावेळी पश्चाताप होईल. त्यामुळे वेळीच सावधान हो. पण सोमनाथने वडिलांचेही ऐकले नाही. त्यांचे बोलणे ऐकून तो त्यांना न ऐकण्यावर घेतली गोष्ट अनाठाणी बनवत असे. असाच काळ काळाबरोबर हळूहळू जात राहिला. त्याचे वडील अजून म्हातारे झाले होते आणि त्यांना आजारांनी ग्रस्त केले होते. वेळेने त्याला व्यावसायिकाचा मृत्यू झाला. वडिलांच्या मृत्यूनंतर सोमनाथला अजिबात वाईट वाटले नाही. त्याला थोडाही दुःख झालं नाही. त्याच्या चेहऱ्याकडे बघून तो दुःखी नव्हता असे वाटत होते की वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांना स्वातंत्र्य मिळाल्यासारखे वाटत होते. आता त्याचे कोणीही ऐकणारे नव्हते. आता सोमनाथने पूर्वीपेक्षाही जास्त जुगार खेळायला सुरुवात केली होती. सोमनाथला एक दिवशी जुगार खेळण्यात नव्हते. त्याच दिवशी जुगारात हरला. सोमनाथच्या आईने त्या मुलाला सोमनाथला खूप समजावलं, तू खूप पैसे गमावले आहेत. आता जे थोडे पैसे उरले आहेत ते लुटण्यात का व्यस्त आहेस? पण ते म्हणतात ना, जेव्हा मनुष्याचा विनाश जवळ येतो तेव्हा विवेकाचा पहिला मृत्यू होतो, म्हणजे बुद्धी मरते. सोमनाथ आपल्या आईचे एका कानाने ऐकत असे आणि दुसऱ्या कानाने ते बाहेर काढत असे. त्याला कशाचीच पर्वा नव्हती. एका दिवशी आला जेव्हा सोमनाथकडे काहीच उरले नव्हते. त्याने आपले सर्व पैसे जुगारात खर्च केले होते. त्याने सर्व गमावले होते. जेव्हा सोमनाथच्या आईला समजले की तिचा जुगारात सर्व गमावले आहे, त्याच वेळी तिची आई मरण पावली. त्याच्या आईला तीव्र झटका आला, त्यामुळे तिचे मृत्यू झाले. पण सोमनाथ त्याचे आई वडील गमावून बसला होता. त्याला आई वडिलांच्या मृत्यूवर सुद्धा त्याला काहीच पर्वा नव्हती. जणू त्याचे भान हरपले होते. सोमनाथ त्याच्या चुकीतून शिकला होता. जर तुम्ही वाईट कर्म केले तर तुम्हाला वाईट फळ मिळेल. या कथेतील धडा पाहिला तर सोमनाथला सुरुवातीला जुगाराचे व्यसन होते. त्याला जोडले जाण्याची सवय होती म्हणून त्याच्याकडे काहीच राहिले नाही. तो रस्त्यावर आला होता.
सोमनाथ खरोखरच रस्त्यावर आला होता. त्याचे आई वडील त्याला सोडून गेले होते. त्याच्या कर्माचे फळ होते. जर त्यांनी त्याचा व्यवसाय चांगला केला असता तर कधीच त्याला ते दिवस पाहावे लागले नसते. मात्र सोमनाथला आपली चूक कळाली आणि त्याने आयुष्य बदलले. यावरून हे दिसून येते की आपण सुद्धा आयुष्यात किती वाईट कृत्य केले असली तरी आपण नेहमी नव्याने सुरुवात करू शकतो. सकारात्मक करायला वेळी नाही किंवा सरळ मन की प्रत्येक वेळ अनु अनुकूल असते. आणि दुसरीकडे आपण हे देखील शिकतो की आपण आपल्या वाईट वेळी जोडलेली तर त्याची फसवणूक केली. मित्रांनो, आई वडिलाचा थोडा विचार करायचा होता की सोमनाथ आणि मित्रांनो, आई वडिलाचे प्रत्येक गोष्टी ऐकायचे असते. सोमनाथ सारखी एका कानाने सोडून द्यायची नसते. ती गोष्ट ध्यानाने ऐकायची असते. बरोबर का मित्रांनो? धन्यवाद. श्री स्वामी.